फेब्रुवारी महिन्यातील माघ पौर्णिमा व पंधरा फेब्रुवारी या दिवशी प्रामुख्याने म सर्व ठिकाणी गुरु रविदासांची जयंती साजरी केली जाते. पंढरपूर शहरात जुनी चर्मकार गल्लीत दोन, संत संताबाई मठामध्ये तीन, दिंडी क्रमांक चोवीस संत रोहिदास भवन इथे व सत्यदेव शिंदे संत रोहिदास मंदिर भक्तिमार्ग उंच विठोबाजवळ सांगोला रोड येथील डॉक्टर अर्जुन वाघमारे यांच्या संत रोहिदास मठात आणि तालुक्यातील गावोगावी गुरु रविदासांची जयंती होते. एकाच दिवशी या जयंत्या होत असल्यामुळे विचाराचे आता आदानप्रदान होत नाही व भेटीगाठी होत नाही. त्यामुळे आपण गेल्या वर्षीपासून मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ शिवाजी चौक पंढरपूर या ठिकाणी जयंती साजरी करीत आहोत. फेब्रुवारी महिन्याच्या महिना अखेरापर्यंत आपण ही जयंती घेणार आहोत. तरी पंढरपूर तालुक्यातील व शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी, बुजुर्ग मंडळीने आणि तरुण मित्रांनी यामध्ये सहभागी होऊन तन मन धनाने आपल्या चर्मकार समाजाची अस्मिता टिकवण्यासाठी यामध्ये सामील व्हावे ही विनंती करीत आहोत. नितीन बनपूरकर.
ऐसा चाहूं राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. सहाशे सत्तेचाळीस वर्षापूर्वी गुरु रविदासांनी या भारत देशामध्ये असलेली विषमता, जातीवाद, धर्मवेडेपणा, अंधश्रद्धा या गोष्टींना मूठ माती देऊन इथल्या छोट्या छोट्या राजघराण्यातील बावन्न राजांना, त्याचबरोबर दिल्लीमध्ये त्या काळात सिकंदर लोधीचं राज्य होतं, त्या सिकंदर लो लोधीला सुद्धा मानवतावाद शिकवून त्यांना त्यांनी शिष्य करून घेतलं आणि सिकंदर लोधी ही आनंदाने गुरु रविदासांचा शिष्य बनला. म्हणजे दुसऱ्या धर्मातील लोकांना सुद्धा समानतेची वागणूक घेऊन गुरु रविदासांनी एक मोठी क्रांती केली. ऐसा चाहूं राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. या त्यांच्या वाणीचा व त्यांचा रविदासांचा अभ्यासात अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्लीमध्ये एकोणीसशे त्रेपन्न साली पहिली गुरु रविदासांची जयंती तिथं उत्सव साजरा केला आणि the untouchable जाती निर्मूलनाचा ग्रंथ हा गुरु रविदासांना समर्पित केला. म्हणजे आज सुद्धा भारताची जी राज्यघटना आहे, या राज्यघटनेला पंच्याहत्तरावं वर्ष चालू आहे. जिथं या राज्यघटनेमुळं माझ्यासारख्या एक नितीन कांबळे उर्फ बनपूरकर हा सोलापूरचा राहणारा असून जर राज्यघटना नसली असती आणि बाबासाहेबाचं जर संविधान नसलं असतं तर या ठिकाणी या पंढरपूरमध्ये शिक्षक म्हणून मी लागलो नसतो. हे रविदासांचं आणि बाबासाहेबांचं ऋण फेडण्यासाठी मी गेली सत्तावीस वर्ष कुणी मला मान देऊ या सन्मान देऊ याचा विचार न करता आम्ही सातत्यानं आज एकोणीसावं वर्ष आहे कॅलेंडरच्या माध्यमातून आज माझी सोळा गाणी आहेत. यूट्यूब आवाज सदावीर नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे माझं. या चॅनलवरती सर्व गुरु रविदासांचे विचार व सर्व कार्यक्रम सुद्धा त्याच्यावरती तुम्हाला पाहायला मिळतात. या निमित्तानं मी भारतासह इतर बावन्न देशामध्ये ज्यांनी ज्यांनी गुरु रविदासांना नमन केलं, ज्यांनी ज्यांनी गुरु रविदासांचा सन्मान केला, त्यांच्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. कारण या नगर परिषदेमध्ये सुद्धा आज आम्ही सीओ साहेबांना बोलावून घेऊन त्या ठिकाणीही आज गुरु रविदासांची जयंती आपण करायला लावली आणि त्यांनी सुद्धा आनंदाने अशा त्या मागणीचं पूर्णपणे केल्यामुळं आजचा दिवस हा आनंदाचा आहे. आनंदाच्या भरात मी काय जास्त बोलू शकत नाही आहे, कारण महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव राहावा. या
रविदास महाराज की, गुरु रविदास महाराज, रविदास शक्ती.
जय जय, अमर रहे गुरु रविदासांचा, गुरु रविदासांचा.
विजय असो, विजय असो.
धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय रविदास, जय कांशीराम.
डॉक्टर सत्यदेव शिंदे यांच्याकडून पंढरपूर येथील विश्वस्त एका घरातील दोन हंकारे, एक कांबळे आणि गवळी यांच्याकडे आल्यापासून या मंदिराचे किंवा या ट्रस्टचे कोणतेही भरीव काम झालेले नाही. त्याबद्दल.